नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, हा जो काही प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आणि अशा प्रकारचे जे काही प्रश्न असतात, जसं की भारतातील पहिला, महाराष्ट्रातील पहिला किंवा एखाद्या भागातील पहिला, या फॉर the first time ज्या काही इव्हेंट्स होत असतात याच्यावरती बऱ्याच वेळेला या ठिकाणी प्रश्न विचारले जात असतात. याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगत चला. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या देशामध्ये वार्षिक सी ड्रॅगन लष्करी सराव आयोजित केला जात असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D U S A, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका या ठिकाणी वार्षिक सी ड्रॅगन लष्करी सराव हा जो काही मिलिटरी एक्झरसाइज आहे तो या ठिकाणी ऑर्गनाईज केला जात असतो. पर्याय क्रमांक डी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अमेरिकेबद्दल सांगायचं म्हटलं तर नवीन या ठिकाणी सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले डोनाल्ड ट्रम्प असं त्यांचं नाव आहे. राजधानी आहे अमेरिकेची वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. मिष्टी या योजनेअंतर्गत दोन वर्षामध्ये खारफुटीच्या लागवडीमध्ये कोणत्या राज्याने भारतामध्ये आघाडी घेतलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात या राज्याने या ठिकाणी मिष्टी या योजनेच्या अंतर्गत दोन वर्षामध्ये खारफुटीच्या लागवडीमध्ये या ठिकाणी अव्वल स्थान किंवा आघाडी प्राप्त केलेली आहे. मिष्टी या योजनेबद्दल तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. मिष्टीबद्दल लिहून घ्या, M I S H T I असा याचा या ठिकाणी मिष्टी असा इंग्रजी शब्द आहे. याचा फुल फॉर्म तुम्हाला विचारला जाऊ शकतो, तर लिहून घ्या mangrove initiative for shoreline habitats and tangible income. बरोबर, अशा प्रकारचं याचा या ठिकाणी फुल फॉर्म आहे. टँजिबल म्हटलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, कोणत्या मंत्रालयाने हे सुरू केलं आहे? पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने हा या ठिकाणी स्कीम सुरू करण्यात आली आहे. ही योजना सरकारच्या नेतृत्वाखालील एक उपक्रम आहे ज्याचा उद्देश किनारपट्टीवरील आणि खारट जमिनीवरील खारफुटीचे आच्छादन वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि मिष्टी योजनेअंतर्गत सरकार स्थानिक समुदायांना खारफुटी लागवड उपक्रम हाती घेण्यासाठी आर्थिक सहाय्य देखील या ठिकाणी करणार आहे. तर पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरातबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला.
मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या हायड्रोजन ट्रकची चाचणी कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी टाटा मोटर्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टाटा मोटर्सने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इंडियाज फर्स्ट हायड्रोजन ट्रकची या ठिकाणी टेस्टिंग सुरू केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या प्रकल्पाला राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाकडून निधी दिला जातो. या प्रकल्पाचे उद्दिष्ट व्यावसायिक वाहनांसाठी स्वच्छ इंधन पर्याय म्हणून हायड्रोजनची व्यवहार्यता या ठिकाणी तपासणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे किंवा पर्पज आहे. पर्याय क्रमांक बी टाटा मोटर्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याने भारतातील पहिल्या हायड्रोजन ट्रकची चाचणी या ठिकाणी सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली ए आय चालित सौर उत्पादन लाईन कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिली ए आय चालित सौर उत्पादन लाईन या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. ही जी काही प्रोडक्शन लाईन आहे ती, बरोबर, सोलार प्रोडक्शन लाईन. ठीक आहे, दोन पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी हे नाव महत्त्वाचं आहे, यांनी याचं उद्घाटन केलं आहे. त्यांनी चौदा गिगावॉट उत्पादन क्षमता नियोजित केली आहे. हाय स्पीड स्टिंगर्समध्ये ए आय चालित ऑटोमेशनमुळे प्रति तास दहा हजार सेल तयार करण्याची याची कॅपॅसिटी आहे. क्लिअर? तर पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी लगेच बाकीच्या प्रथम प्रथम जे काही इव्हेंट्स होत असतात, घटना होत असतात, जे काही स्थापना होत असतात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टींच्या, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतातील पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन N H forty four Nagpur या ठिकाणी करण्यात आलं. भारतातील पहिले शून्य कचरा विमानतळाचं उद्घाटन इंदोर या ठिकाणी. देशातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टरची सुरुवात झाली सिक्कीममध्ये. महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरत्या स्नानागृहाची सुरुवात कांदिवलीमध्ये. भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य ठरलं आहे आपलं महाराष्ट्र राज्य. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसास्थळ घोषित केलं आहे गुजरात राज्याने. भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन केलं आहे नागपूरने. पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली ई एफ आय आर या ठिकाणी नोंदवण्यात आली आहे जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत. भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट बसवण्यात आला आहे उत्तर प्रदेशमध्ये. आणि कोणत्या राज्यामध्ये पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन होणार आहे तर त्रिपुरा. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. गोविंद घाट ते हेमकुंड साहिब जी रोपवे प्रकल्पाला कोणत्या या ठिकाणी मान्यता दिली आहे? या ठिकाणी तो प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत हा प्रकल्प स्थित आहे. गोविंद घाट ते हेमकुंड साहिबजी रोपवे हा जो काही प्रोजेक्ट आहे तो. दोन पॉईंट लिहून घ्या. उत्तराखंडमधील सोनप्रयाग ते केदारनाथ पर्यंतच्या रोपवे प्रकल्पाच्या विकासाला मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे.
राष्ट्रीय रोपवे विकास कार्यक्रम पर्वतमाला परियोजनेअंतर्गत उत्तराखंडमधील सोनप्रयाग ते केदारनाथ पर्यंत जवळपास तेरा किलोमीटर लांबीच्या रोपवे प्रकल्पाच्या बांधकामाला नुकतीच मान्यता देण्यात आली आहे. कोणत्या राज्याच्या अंतर्गत? तर उत्तराखंड. ते लगेच उत्तराखंडबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली नऊ नोव्हेंबर दोन हजार साली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहरादून. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया पुढचा प्रश्न, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अजय भादू असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसचे नवीन सीईओ, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. बीसीसीआयचे लोकपाल बनलेत अरुण मिश्रा, सीआरपीएफचे नवीन महासंचालक Gyanendra Pratap Singh, U I D आयचे नवीन सीईओ भुवनेश कुमार, महाराष्ट्रातील नवीन निवडणूक आयुक्त बनले दिनेश वाघमारे, उच्च शिक्षण सचिव विनीत जोशी, सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक महेश कुमार अग्रवाल, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष विजेंदर गुप्ता, दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री बनलेत रेखा गुप्ता, उपमुख्यमंत्री बनलेत प्रवेश वर्मा म्हणजेच परवेश वर्मा, सेबीच्या नवीन अध्यक्ष बनलेत या ठिकाणी तुहिन कांता पांडे आणि संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, इस्रायल संरक्षण दलाचे कितवे प्रमुख म्हणून इल इयाल जमीर यांनी या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, चोवीसाव्या क्रमांकाचे या ठिकाणी काय बनलेले आहेत? तर इस्रायल संरक्षण दलाचे चोवीसाव्या क्रमांकाचे प्रमुख म्हणून इयाल जमीर यांना या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं आहे. इस्रायल ज्या देशाचे अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले एकात्मिक सक्रिय औषधी घटक एपीआय ग्रीन हायड्रोजन आणि टू जी इथेनॉल कोठे स्थापित केले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिले एकात्मिक सक्रिय औषधी घटक ग्रीन हायड्रोजन आणि टू जी इथेनॉलचं या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल, राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबाला आणि चार महत्त्वाचे धरण आहेत या ठिकाणी पांडोह, चमेरा आणि नाथपा जाकरी. दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. शंभर टक्के घरांमध्ये एल पी जी कनेक्शन देणारे पहिले राज्य आहे हिमाचल प्रदेश आणि दोन हजार वीसचा ई पंचायत पुरस्काराने देखील हिमाचल प्रदेश या राज्याला सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या राज्यामध्ये हिवाळी पर्यटन कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी डी, लक्षात घ्या, नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारण्यात आलं या ठिकाणी हिवाळी पर्यटन कार्यक्रम जो काही भरवण्यात आला होता त्याच्यामध्ये या ठिकाणी कोणी भाग घेतला होता अशा प्रकारचा प्रश्न बनायला पाहिजे होता. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि हा जो काही हिवाळी पर्यटन कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आयोजित कोणत्या राज्यामध्ये करण्यात आला तेवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणाला दोन हजार चोवीसचा ई वाय उद्योजक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक सी नितीन कामत असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी दोन हजार चोवीसचा ई वाय उद्योजक पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे नितीन कामत. जर तुम्ही शेअर मार्केटशी या ठिकाणी संबंधित असताल, ओळखीचे असताल तर तुम्हाला लक्षात येईल झिरोधा या या ठिकाणी ब्रोकरचे हे संस्थापक आणि सीईओ आहेत. भारताच्या वित्तीय सेवा क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल या ठिकाणी जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसचे अध्यक्ष के व्ही कामत यांना देखील या ठिकाणी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत परंतु परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, भारताने पाणी, स्वच्छता आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचं उद्दिष्ट काय? तर दोन्ही देशांच्या लोकसंख्येसाठी स्वच्छ पिण्याचे पाणी आणि स्वच्छता याची चांगली उपलब्धता निश्चित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना सुरू करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे जे काही स्कीम्स असतात, योजना असतात, वेगवेगळ्या राज्याच्या अंतर्गत त्या राज्य सरकार या ठिकाणी राबवत असतं. याच्यावरती देखील सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगत चला. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे, हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न मी सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच जागतिक महिला दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? एक मार्च, तीन मार्च, पाच मार्च की आठ मार्च? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस.
सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस, अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?